आज गडचिरोली जिल्ह्यात राज्य माहिती आयोगाच्या वतीनं विशेष सुनावणीचं आयोजन करण्यात आलं होतं आयोग आपल्या द्वारी या कार्यक्रमांतर्गत आम्ही विविध जिल्ह्यांमध्ये जाऊन प्रत्यक्ष अपिलार्थी व प्राधिकरणांच्या उपस्थितीत जास्तीत जास्त सुनावणी घेण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे त्या अनुषंगाने याआधीच आपण वर्धा येथे सुनावणी घेतली होती पण गडचिरोली जिल्ह्यात मात्र माहिती अधिकार कायदा दोन हजार साली पारित झाल्यानंतर अंमलबजावणी झाल्यानंतर वीस वर्षात पहिल्यांदाच अशी सुनावणी प्रत्यक्षात गडचिरोली जिल्ह्यात आपण घेतलेली आहे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती अधिकारात अधिकाधिक माहिती स्वयंप्रेरणे घोषित करण्याची निर्णय निर्देश हे प्रशासनाला दिल्यानंतर त्याची प्रत्येक जिल्ह्यामध्ये माहिती अधिकाराची अंमलबजावणी कशी होते आहे या संदर्भात आम्ही विविध आपले खंडपीठ आहेत तिथल्या मान्य आयुक्तांसोबत राज्य माहिती आयोग हे सर्व जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारच्या सुनावण्यांचं आयोजन करणार आहेत सहा तारखेला आपले नागपूरचे आयुक्त मान्य गजाननराव निंदेव हे हो भंडारा जिल्ह्यात देखील जाऊन सुनावणी घेणार आहेत गडचिरोलीमधली तशी पेंडन्सी ही बरीच कमी होती मागील कार्यकाळात माझ्याकडे नागपूरचा प्रभार असताना आपण गडचिरोली जिल्हा हा फोकस केला होता सध्या गडचिरोली जिल्हा हा राज्य शासनाच्या दृष्टीने देखील एक प्रायोरिटीचा जिल्हा आहे प्राधान्य त्याला दिलं पाहिजे मात्र केवळ प्रशासकीय बाबींवर लक्ष न देता जनतेला मिळालेले अनेक अधिकार माहितीचा सा अधिकार आहे त्यानंतर राईट टू सर्विसेस आहे सेवा हमी हक्क तर या सगळ्यांचीही अंमलबजावणी या जिल्ह्यांमध्ये प्रभावीपणे व्हावी तसंच नागरिकांना त्यांच्या गावात खर्च न करता माहिती अधिकारांतर्गत न्याय मिळण्याच्या दृष्टीने या सुनावणीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि मला अतिशय आनंद आहे की जिल्हा प्रशासनाने आमच्या नागपूर खंडपीठाच्या सर्व सहकाऱ्यांनी नागपूरचे माननीय आयुक्त यांनी या सगळ्या पुढाकारामध्ये अतिशय उत्साही असा सहभाग दर्शवला आज मी आणि आपले नागपूरचे आयुक्त मान्य निमदेवजी आम्ही दोघांमधून साधारण वर्ष दोन हजार तेवीसपर्यंतच्या सर्व प्रकरणं हे निकाली काढले असून गडचिरोली जिल्हा हा पेंडन्सी फ्री डिस्ट्रिक्ट कमीत कमी माहिती अधिकार कायद्याच्या संदर्भात करण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि मला अतिशय आनंद आहेच बहुतांशी अपिलार्थी हजर राहिले बहुतेक प्राधिकरण हे संपूर्णता अपिली अधिकारी व जनमाहिती अधिकारी म्हणून हजर राहिले आज सकाळी महसूल दिनाच्या ची सुरुवात करताना येथील जिल्हाधिकारी श्री अभिशांत पांडा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या संदर्भात अधिकाधिक पुढाकार घेऊन सकारात्मक पद्धतीने या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी काम करण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे आणि मला अपेक्षा आहे की गडचिरोली जिल्ह्यात नागरिकांच्या अधिकारांची जोपासना अधिक जोमाने होईल आणि त्या संदर्भात राज्य माहिती आयोग आणि माहिती अधिकार कायद्यांतर्गत जे काही पावलं उचलणं आवश्यक आहे ती आयोग आणि आयोगाचे माझे सर्व सहकारी उचलतील इथल्या नागरिकांनी आम्हाला आज दिलेलं जे सहकार्य आहे ते अतिशय प्रशंसनीय आहे आणि त्याबद्दल त्यांचंही मी आयोगाच्या वतीने अभिनंदन करतो धन्यवाद